jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील हिवरे झरे येथे साकळाई योजना कृती समितीची बैठक उत्साहित वातावरणात पार पडली. यावेळी सर्व सदस्यांनी योजना लवकर पूर्ण करण्यासाठी प्रशासकीय मान्यता घेऊन तत्काळ भूमिपूजन करावे, प्रत्यक्ष कामाला सुरुवात करावी अशी जोरदार मागणी केली. बैठकीत मराठा आरक्षणासाठी न्याय मिळवून दिल्याबद्दल उपसमितीचे अध्यक्ष नामदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा विशेष अभिनंदन ठराव करण्यात आला. तसेच डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले व आमदार विक्रम पाचपुते यांनी साकळाई योजनेसाठी केलेल्या पाठपुराव्याबद्दल त्याचेही कौतुक करून अभिनंदन करण्यात आले. श्री गणेश शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने घेण्यात तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत विजेतेपद मिळवले. अंतिम सामन्यात प्रतिस्पर्धी संघाचा धुव्वा उडवत त्यांनी तालुक्यात श्री गणेशाचा झेंडा फडकवला. या यशामुळे आता एकोणीस वर्ष गटातील या खेळाडू मुली राहता तालुक्याचे नेतृत्व करीत जिल्हास्तरीय स्पर्धेत दमदार कामगिरी करतील असा विश्वास संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक विजय शेटे यांनी व्यक्त केला. गुगल वडगाव येथे महान मानव बाबा आमटे संस्थेला नुकतीच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, राजेंद्र नागवडे यांनी भेट दिली. संस्थेच्या वसतिगृहासाठी साई स्मृती परिवार परिवाराने दिलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे लोकार्पण घारगे व नागवडे यांच्या हस्ते झाले. घारगे यांनी आदिवासी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सरला काळे या पराधी जमातीतील मुलीची प्रेरणादायी कथा सांगितली. प्रत्यक्ष शिक्षक आपल्या पवित्र ज्ञानार्जनातून विद्यार्थी घडवण्याचे प्रामाणिक काम करत असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी तो शिल्पकारच ठरतो. शिक्षकांची भूमिका अवघड ठरते, मात्र उद्याच्या भविष्याच्या दृष्टीने शिक्षक महत्त्वाचा घटक आहे. आजच्या काळात शिक्षक आणि विद्यार्थी या दोन्ही घटा घटकांना निश्चित आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. शिक्षक एक धर्म आहे आणि व्यक्ती महत्त्वाचा विश्वास शिक्षकच करू शकतात, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांनी केले. अहिल्यानगर तालुक्यातील अरणगाव वाकळी ते राळेगण म्हसोबा मार्गे श्रीगोंदाकडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांना चांगलीच कसरत करावी लागत आहे. खराब रस्त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून हा रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सारोळा बद्धी येथील माउंट सिनिया कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिक्षण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून किनगाव येथील महात्मा फुले महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर धोंडीराम वाडकर तर विशेष अतिथी म्हणून ahmednagar महाविद्यालयातील सेवानिवृत्त पाल प्राध्यापक श्रद्धा ठाकूर व श्रीरामपूर येथील सेवानिवृत्त शिक्षिका सुनंदा प्रेमचंद शिंदे उपस्थित होते. शहरातील महासंग्राम युवा मंच गणेश मंडळ मागील सोळा वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन करीत असते. यावर्षी बुधवारी झालेल्या शिबिरात ऐंशी रक्तदान रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. शहरातील संविधान चौकात जामखेडाचा राजा महासंग्राम युवा मंच गणेश मंडळातर्फे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जामखेड तालुक्यातील नान्नज येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज तालुक्यातील समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जामखेड कडकडीत बंद ठेवून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला प्रमुख उपस्थिती ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते अरुण जाधव होते. या या आंदोलनाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते विकी सदाफुले यांनी केले होते. यावेळी समता ग्रुपचे अध्यक्ष संतोष गव्हाळे, माजी नगराध्यक्ष निखिल घायतडक, सुरेखाताई सदाफुले, राजन समिदर, रवी सोनवणे, किशोर कांबळे, सतीश पवार, आतिश पवार, सचिन सदाफुले, सागर सदाफुले यांच्यासह तालुक्यातील भीम सैनिक व इतर पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंबेडकरी समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांना निवेदन देण्यात आले. या सर्व आंदोलनात कुठल्याही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
दिनांक सत्तावीस ऑगस्ट गणेश चतुर्थीला श्री गणरायाची कोपरगाव शहरात गणेश मंडळासह नागरिकांनी धार्मिक विविध विधीसह मंत्रोच्चारात मंत्रोच्चारात स्थापना करण्यात आली होती. या निमित्ताने अनेक गणेश मंडळांनी व नागरिकांनी गणरायाचे समोर देखावे सादर केले, तर काही मंडळांनी सामाजिक उपक्रम विविध स्पर्धेचे आयोजन केले करून गणेशोत्सव साजरा केला. परवा श्री गणरायाच्या अठरा मंडळांनी विसर्जन केले, तर काल अनंत चतुर्थीला सुमारे एकशे एकोणीस मंडळांनी श्रींचे विसर्जन भक्तिमय वातावरणात पार पडले. यात मुख्य सव्वीस मंडळांनी सायंकाळी मिरवणूक काढून विसर्जन केले. या मिरवणुकीची सुरुवात सायंकाळी प्रगत शिवाजी मंडळाने केली. या मिरवणुकीचे डीवायएसपी अमोल भारती यांनी स्वागत केले, तर जय हिंद युवा मंच या मंडळाने रात्री साडे अकरा वाजता केले. या मिरवणुकीदरम्यान अनेक मंडळांनी झांज पथक, ढोल ताशा पथक, नृत्य आविष्कार सादर केले. सदर विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांचे प्रशासनाच्या वतीने तहसील कार्यालय, नगरपालिका व पोलीस स्टेशन यांच्याकडून स्वागत करण्यात आले. या स्वागत क्षणात या स्वागत कक्षात शिर्डी उपविभागीय अधिकारी अमोल भारती, तहसीलदार महेश सावंत, मुख्य अधिकारी सुहास जगताप आदींसह नगरपालिका अधिकारी, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने डीवायएसपी अमोल भारती, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, एपीआय किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक संजय पवार, पोलीस उपनिरीक्षक संदीप धोत्रे, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे, पोलीस उपनिरीक्षक नंदा गलांडे यांसह चाळीस पोलीस कर्मचारी, छप्पन्न होमगार्ड व अनेक स्वयंसेवक यांनी विशेष परिश्रम घेतले. यंदाच्या गणेश उत्सवात पर्यावरणपूरक गणपती विसर्जनासाठी नगरपालिकेतर्फे विशेष नियोजन करण्यात आले होते. पाण्याचे प्रदूषण पाण्याचे प्रदूषण टाळून श्रद्धा व परंपरा जपत विसर्जन करण्यासाठी शहरातील सहा ते सात ठिकाणी कृत्रिम तलाव उभारण्यात आले होते. तसेच जोहरापूर येथे मोठ्या व छोट्या गणपतीसाठी दोन वेगवेगळ्या ठिकाणांची सोय करण्यात आली. मोठ्या गणपती विसर्जनासाठी क्रेनची व्यवस्था तर छोट्या गणपतीसाठी नौकाची सोय करण्यात आली होती. या उपक्रमामुळे भक्तांच्या भावनांना धक्का न लावता पर्यावरणाचे रक्षण करणे आवश्यक झाले. नागरिकांनीही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत विसर्जन प्रक्रियेत सहकार्य केले. नगरपालिकेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी सांगितले की नागरिकांचा सहभाग आणि सहकार्यांमुळे पर्यावरणपूरक गणपती विसर्जन यशस्वीरित्या पार पडले. jilhyachi khabarbat आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.